वीरशैव लिंगत लिंगायत समाजातर्फे शिवबसव जयंती सह महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सभागृह उद्यानाचे प्रवेशद्वारावरील नामकरणाचे उद्घाटन सोहळा संपन्न. दिनांक एकोणतीस इचलकरंजी येथील महापालिकेच्या महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सभागृह व उद्यान इचलकरंजी येथे छत्रपती शिवाजी महाराज व वीरशैव लिंगायत सम धर्माचे संस्थापक महात्मा बसवेश्वर यांचे संयुक्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वीरशैव लिंगायत समाजातील सर्व पोट जातीमधील बंधू भगिनींच्या वतीने महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सभागृह व उद्यान इचलकरंजी येथे शिवबसव प्रतिमा पूजन करून आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, आयुक्त पल्लवी पाटील, माजी खासदार श्रीमती निवेदिता माने वहिनी, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ अलका स्वामी, अशोक स्वामी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार राहुल आवाडे म्हणाले, लिंगायत समाजासाठी सर्व सहकार्यसह जगतज्योती बसवेश्वरांचा पुतळा लवकर उभारण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. आयुक्त पल्लवी पाटील बोलताना म्हणाल्या, जातीभेद दूर ठेवून सर्वांच्या सोबत घेऊन पुढे जाण्याचे मोठे कार्य महात्मा बसवेश्वर यांनी बाराव्या शतकामध्ये सुरू केले. आजच्या काळामध्ये खूप उपयुक्त आहे. त्यांच्या विचारांचा वासा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. श्रींचा जन्मोत्सवानंतर सुंठवडा वाटप व खीर प्रसादचे मानकरी सुनील तोडकर, सुनील पाटील टाकवडेकर, सतीश दरीचे, राजगोंडा पाटील बेनाडीकर, उमेश पाटील, राजू कोरे यांनी वाटप केले. वीरशैव लिंगायत समाजातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभही आयोजित करण्यात आला होता. अनेक वक्त्यांनी शिवबसव यांचे गुणगान केले. यावेळी सौ स्मिता तेलनाडे, नगरसेवक प्रकाश पाटील, मनोज हिंगमिरे, सौ शुभांगी माई, राजू आलासे, अजित मामा जाधव, संजय केंगार, प्रकाशराव दत्तवाडे, D M Biradar, Sanjay Kole, Gajanan Bidkar, Shinde madam, Nandu Patil, Balasaheb Kalgate, Amit Gatade, Devdesh Dev Devashish Patil, Babu Paneri, Rajguru Patil, Prakash Patil, Kani Gajanan Gajanan Ambi, Appaso Garibi, Shivan Patil Kaka, Birajdar Mama, R S Patil, Pradeep Darode, R S पा आर एस पाटील, संदीप तोडकर, राजगोंडा पाटील, बाबासाहेब पाटील, बाळासाहेब पाटील, मंजू देवनाळ, जयश्री दत्तवाडे, सीमा पाटील, सुप्रिया मजले, अमृता पाटील, स्वाती पाटील, संजीवनी पाटील, उमेश पाटील, नागेंद्र पाटील, सुनील चिंगळे, इचलकरंजी परिसरातील वीरशैव लिंगायत समाजातील मान्यवर बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे नेटके नियोजन समस्त वीरशैव लिंगायत समाज व नियोजित वीरशैव उत्कर्ष मंडळ व महिला मंडळ यांनी केले.